नमस्कार मित्रांनो, तर आता संध्याकाळचे साडेतीन वाजले आणि आता मी येईल पुन्हा शेतीत. तर सकाळीचा काय काय घडला आता ह्या अगोदरच पहिल्या व्हिडिओत मी अपलोड केलेला असा. तर पहिल्या व्हिडिओत नांगरणी म्हणजे जो चिखल करून रव उपलो गेलो. तर रव म्हणजे काय ह्या थोडक्यात मी तुमका त्या व्हिडिओत सांगितलेला असा. तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये मी लावणी संबंधित जो व्हिडिओ हा तो करतोय. तर लावणी आमच्याकडे कशी केली जातात, तसेच आता चिखल वगैरे करतो, तो चिखल वगैरे करता करता तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतलो. तर चला, तर हयसर तुम्ही बघू शकताय बघा लावणी करूचा काम चालू हा. आणि हयसर हे बघा चिखल करूचा हे काम चालू हा. मगाशी हयसर चिखल करून झालो, आता त्या साईडला चिखल करता. हे सकाळी चिखल केलो, हे बघा.
नाही पाठायचं काय रे?
तर मित्रांनो हे बघा हे लावणी सुरू केली आहे लाव. आणि हयसर हे बघा हे लावणी करू का थोडी माणसं सुद्धा येईल आमच्याकडे. आणि वरते आम्ही सकाळी रव उपलेलो असा, हे बघा हयसर.
आणि आपणच त्याका पाणी बिणी करून चिखल करून घे.
आणि त्याचो व्हिडिओ ह्याच्या अगोदर अपलोड केलेलो असा, तो तुम्ही बघू शकता.
घंटे मारतो का आपण काय करतो? घंटे मारतो ना केव्हा घालायचंय म्हणजे
तर हयसर असा चिखल केलेलो असा, हयसर सुद्धा आता लावणी केली जातली हयसर सुद्धा. आणि खाली जे गुंगे त्याच्यात लावणी केली जातली.
हो, काल जाऊ होतो कुठे फिरान गेला. मागे काल मग सबळ कालचे राधानी कालचो दीस उर व्हायचं म्हणून आम्ही ट्रॅक्टर हडवला मागे. पाऊस होतो. काल संध्याकाळी काढला पाणी, त्या काळ पडा साडेपाच वाजता सर ऊर मी बघून गेलो.
या काल हड होतो.
नाही गे, बघून गेलो गे, खडे खडे गेला पाणी तर.
कालचा होतो.
हॅलो त्यांका भिजवची. हॅलो हॅलो.
तर हे सगळं चिखल झालेलो हा आणि आता त्या साईडनं असं चिखल आम्ही करतो. तर ट्रॅक्टर वगैरे नांगरता हयसर आणि पप्पा थंय फुडें आसत दिसतात तुमकां आसतले. आणि सायडीक सुद्धा बाजूचे जे आसत ते लावणी करतात. हे बघा थंय पुढे. तर हे बघा वर चिखल केलेलो असा आणि आता ह्याचो चिखल करूचा काम चालू हा. खाली दोन कुणग्याचो केलो हा. आणि हयसर बाजू बघा, हे बघा हयसर सुद्धा लोक लावणी करतात.
तर मित्रांनो, भात लावणी करताना सुद्धा वेगवेगळे पद्धती असतात. तर ही जी लावणी असा ता बियाणं असा ना, आता फक्त एक काडी म्हणजे एक एकच रोप लावा हे बघा, रायताना एक एक रोप लावाया. आणि अजून वेगळे सुद्धा असतात की तीन किंवा चार लावणार. हे बघा, हैसर जे बाजूक आहात ना कळतंय तुमका, बाजूक जी शेती आहे ना त्याच्यात हे बघा तीन तीन किंवा चार काडी असे लायले होते बघा, तीन किंवा चार काडी लायले. ह्या भात वेगळा म्हणजे बियाणा वेगळा ह्याचा आणि ह्याचा बियाणा आता वेगळा. तर ह्या बियाण्याक जास्त म्हणजे बाजूसून जी झाडां फुटतात ती जास्त झाडां फुटतली आणि तेका थोडी कमी असतात. एका एकाच एकाच रोपाक दहा बारा रोपां येतली हेका, हे बघा. आणि त्या रोपाक ते एका रोपाक तीन ते चार रोपां येतात, म्हणजे ती साधारण जे कापणी वेळी जो एक मूठ होता ती साधारण तेवढीच होतली, सेमच होतली. त्यामुळे ह्या एक कडी लावतात. हे बघा,
करून घेतलो बा तर तसंच या होतं घरात दारात वाटे घातलं
ना माझ्याकडे
नाही घरात नाही येऊ त्याच मी समज सांगताय का त्याच
घरात पण घरात केला पातळ ना
एक गाडी
त्याच्यापेक्षा पातळ नाही.
तर दोन कुणगे झाले, आता तिसऱ्या कुणग्यात लाव गेले हे बघा. हयसर आता लावणी करतले.
कसं लायतं असं लायतंय ना.
तो कुंभ तसो लागतो असो लागतो.
असं भेटणार ती.
हो गे.
आ.
सगळी नळ झाड आहे.
हा.
घरात
तुझा भात
रवली दोन तीन महिने.
तुका कोणाकडे लावलं?
चारा पाच.
ए.
तर मित्रांनो, या व्हिडिओत मी बऱ्यापैकी तुमका आमच्याकडे लावणी कशी केली आता याबद्दल तुमका सविस्तर व्हिडिओ केलो आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला, thank you.